Shirol येथील विविध गणेशोत्सव तरुण मंडळाचे सजीव देखावे पाहण्यासाठी शिरोळ परिसरातील लहान मुलांसह महिला आणि पुरुषांनी सजीव देखावे पाहण्यासाठी गर्दी केली आहे. आकर्षक विद्युत रोषणाईनं शहर उजळून निघालं आहे. गुरुवारपासून येथील मंडळाचे सजीव देखावे खुले झाले असून घरगुती गणेश विसर्जनापर्यंत देखावे पाहण्यासाठी खुले राहणार आहेत.
शिरोळ येथील बाल शिवाजी मंडळानं ऑपरेशन सिंदूर हा सजीव देखावा सादर केला. जय भवानी मंडळानं शौर्यगाथा पन्हाळगडाची, हनुमान तालीम मंडळानं छावा, श्रीराम मंडळानं दृष्टीपलीकडचा बाप, DSY मंडळानं गावातल्या पोरांची लग्न लय तटल्यात आणि त्यांच्या गालावरच्या मोड्या पिकून फुटलेत, स्वामी विवेकानंद मंडळानं पोरींची संख्या कमी लग्नाची नाही हमी, शिवशक्ती तरुण मंडळानं इतकी वर्ष थांबलं पण लगीन ठरलं, तसंच नरसिंह मंडळानं माणुसकी, संत रोहिदास मंडळानं माझा पती करतोय उचापती, जय महाराष्ट्र मंडळानं मृगजळ, ओन्ली गजराज मंडळानं पोरींची संख्या कमी लग्नाची नाही हमी, बाल गजराज मंडळानं लई अवघड हाय गड्या उमगाया बाप रं, म्हाळसाकांत मंडळानं रात्रीस खेळ चाले असे समाज प्रबोधन, ऐतिहासिक, भारतीय जवान देशसेवेपर, विनोदी सजीव देखावे मंडळाच्या कलाकारांनी हुबेहूब सादर केले आहेत.